नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज 15 जून 2025 रोजीच्या मी तुम्हाला रविवारच्या चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. शेतकरी मित्रांनो, 2 आठवड्यापासून म्हणजे बाजार वगैरे बंद होता, तर आता जो बाजार आहे तो रेग्युलर चालू राहणार आहे मित्रांनो. आता बाजारामध्ये आपण तुम्हाला शेतकऱ्यांच्या व थोडेफार जे छोटे मोठे व्यापारी असतील, आपण त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेऊ व किमती वगैरे विचारू व कामाची गॅरंटी कशी असते बैलजोड्यांची, आपण ते तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी बांधवांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता शेतकऱ्यांनी नवीन काय आणलेलं आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, बाजार वगैरे भरायला आता सुरुवात झालेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणचा व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बरेचसे शेतकरी वगैरे आले बैलजोडी विक्रीसाठी. आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शेतकरींच्या व चोपडा मार्केट बाजारमध्ये जे काही छोटे मोठे शेतकरी असतील तर त्यांच्या पण बैलजोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चला मग आता आपण बघू आता शेतकऱ्यांनी काय नवीन आणलेलं आहे व किमती वगैरे कशा आहेत. आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, बाजाराला तेजी तेजी लागलेली आहे. शेतकऱ्यांचे कामाचे दिवस आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आता कसं आहे, जी जोडी तुम्हाला 70-80 हजारला भेटत असेल ती जोडीची किंमत आता तुम्हाला लाखपर्यंत किंवा 90,000, 80,000 अशी किमती असतील शेतकरी मित्रांनो. चला मग आता आपण बघू आता चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी संपूर्ण जोड्यांची माहिती घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किंमत आहे जोडीची?
90,000.
90,000 आहे का? किती दात आहे जोडी?
एक सहा दात, एक आठ दात.
किती किती?
सहा आठ.
सहा दात आहे आणि एक आठ दात. तर बघा मित्रांनो, एक सहा दात, एक आठ दात. याच्यामध्ये कुठला सहा दात आणि कुठला आठ दात आहे दादा?
हा सहा दात आहे.
हां हां दाताला हा पूर्ण झालेला आहे. याचे दात दाखवा बरं, सहा दात. बघा शेतकरी मित्रांनो, सहा दात वासरं आहे, पाहू शकता तुम्ही, एक सिंगल. बरोबर. त्याचेवाले हा पूर्ण झाला आहे का दाताला?
हो, हा पूर्ण आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, दाताला पूर्ण झालेला आहे. जोडीची किंमत किती सांगितली तुम्ही?
90,000.
90,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत असते म्हणजे 80,000, 90,000. आता शेतकरी बांधवांनो, ही बैलजोडीची किंमत 80,000 रुपये सांगताय दादा. ते कामाची गॅरंटी कशी भेटेल?
फुल आहे.
संपूर्ण गॅरंटी. मारक्या बशा पड्या निघाला तर बैलजोडी बदला करून भेटेल. म्हणजे शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी का? कुठले राहणार आहे?
गुमाव.
घुमावले आपलं, बरोबर. गोरगावले रस्त्याजवळ घुमावल, आदर्श गाव घुमावलचे शेतकरी मित्रांनो दादा ते राहणारे शेतकरी आहे. जर तुम्हाला जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड बघा तुम्ही, जोड चांगली मोठ्या मापाची जोड आहे. संपूर्ण कामाची भेटेल, गॅरंटी भेटेल कामाची. कारण की आता कसं आहे, शेतकऱ्यांच्या जोड्या तुम्हाला स्पेशल दाखवतोय मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली, मोठ्या मापाची जोड शेतकरी मित्रांनो. तर नाव काय तुमचं?
देवानंद सुरेश पाटील.
देवानंद सुरेश पाटील, घुमावलचे राहणारे. तर मोबाईल नंबर आहे का?
हो.
बोला बरं.
9921773079.
तर मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकी जोड्यांची माहिती देतोय शेतकरीच्या. तर आता हे बघा मित्रांनो, गावरान खिल्लार जातीची बैलजोडी दिसते. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, जोड चांगली आहे, थोडी छोट्या मापाची आहे. तर आता किमती काय सांगता त्याच्यावरच तर शेतकरी मित्रांनो, कारण की आता शेतकरीवर असतं की काय सांगतो काय नाही किमती वगैरे.
आता शेतकरी पाहताय मित्रांनो, दात वगैरे दाताला कसं आहे, कारण की बाकीच्या शेतकऱ्यांना असा अंदाज असतो की खिल्लार जातीची बैलजोडी घ्यायची. किती दात आहे बाबा जोडी?
चार चार.
चार चार दात आहे का? असं आहे का? चार चार दात वासर आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
जेव्हा जेव्हा सांगा हो. कोण आहे मालक?
चालू आहे बाबा संपूर्ण कामाला, गॅरंटी भेटेल. बघा मित्रांनो, शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे?
भांबर्डी खर्द, भांबर्डी भांबर्डी भांबर्डी, धरणगाव तालुका.
धरणगाव तालुक्यातून आले का?
हां.
तर मित्रांनो, धरणगाव तालुक्यातील बाबांते आलेले आहे भामर्डीहून. तर पाहू शकता तुम्ही, चार चार दात गावरान खिल्लार जातीचे वासरे आहे. दाताला चार चारच आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जर जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना भेटून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बैलजोडी मागून पुढून दाखवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी जर कधीही बैलजोडी जर घेतो तर पाय बैलजोडीचे सरळ पाहिजे. सरळ राहिले की कसं आहे, शेतकरी मग त्यावेळेस बैलजोडी घेतो, कारण की सेल पायांमध्ये दातांमध्ये ते जास्त मेन. तर दादा, नाव काय तुमचं?
प्रकाश पाटील.
प्रकाश पाटील. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? बोला बरं.
77 19 89 0351.
77 19 89 0351. काय किंमत सांगितली जोडीची?
80,000.
80,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत असते 80,000 रुपये. त्याच्यामध्ये कसं आहे, 5-5, 10 हजार रुपये तुटत असतं व्यवहारमध्ये. जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर ही गावरान खिल्लार जातीची बैलजोडी मित्रांनो, याची 80,000 रुपये किंमत सांगायची. त्यांना तसंच कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. धरणगाव तालुक्यातील राहणार आहे ते बाबा. तर मग आता बघू आपण बाकीचे जे शेतकऱ्यांचे जोडे आहे मित्रांनो कमी रेटचे, ते पण जोड्या तुम्हाला दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही. आता ही एक जोडी दिसते मित्रांनो, ही पण एक जोडीची आपण मी तुम्हाला माहिती देणार आहे. किती दात आहे भाऊ जोडी?
पूर्ण आले.
करदात आहे का म्हणजे?
हो.
बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली आहे जोड. पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची जोड आहे. घ्या बरं पुढं. बघा मित्रांनो, एकदम मस्त जोड आहे. थोडी मोठ्या मोठ्या साईजची जोड आहे, मीडियम म्हणजे. चालू आहे कामाला संपूर्ण?
सर्व कामाला.
असं आहे का? गॅरंटी भेटेल का?
गॅरंटी भेटेल.
शेतकरी का दादा?
शेतकरी.
कुठले राहणार आहे?
अंबाडी.
अंबाडीचे आहे का? तर मित्रांनो, अंबाडे गावाचे शेतकरी आहे. दाताला पूर्ण झाली जोड, कामाची संपूर्ण गॅरंटी देत आहे. दाताला पूर्ण झाली, कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल, गाडी वखराची?
सर्व.
असं आहे का? किंमत काय लावली दादा याची?
1,20,000.
1,20,000 सांगायची आहे.
हो.
व्यवहारमध्ये शेतकरी आल्यावर?
91,000.
91,000ला फायनल द्यायची का? त्याच्यामध्ये पण काही कमी जास्त होऊन जाईल?
फायनल.
फायनल 91,000 आहे का?
हो.
तर शेतकरी बांधवांनो, 91,000 रुपये किंमत फायनल द्यायची आहे. एक लाख किती सांगितली आहे?
1,20,000.
1,20,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो. दाताला पूर्ण झालेली आहे, मोठ्या साईजची जोड आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 91,000 रुपये फायनल किंमत आहे. नाव काय तुमचं भाऊ?
विजय रामचंद्र धनगर.
कुठले? आंबाडे गावाचे राहणार आहे. मोबाईल नंबर आहे का?
75, हो, आहे ना.
बोला.
7507434134.
मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर आंबाडे गावाचे शेतकरी आहे, त्यांना तुम्ही येऊन सण म्हणजे बैलजोडी खरेदी करू शकता.
कामाची दिवस चालू आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता बैलजोड्यांच्या किमती एकदम तेजीवर आलेले आहे. जी जोड तुम्हाला म्हणजे 90,000, 60,000, 70,000ला भेटत असेल ना, त्या सर्व जोड्यांच्या आता किमती वगैरे वाढलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किंमत आहे जोडीची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये आहे का? घरची जोडी आहे का?
हो.
चालू आहे संपूर्ण कामाला?
संपूर्ण कट्टा बी आकला.
असं आहे का?
हा.
तर किंमत काय 1 लाख रुपये लावली हिची?
हो.
कमी जास्त होऊन गेली व्यवहारमध्ये?
हो.
कारण की कसं शेतकरी येतो, 1000, 2000, 10,000 असे तुटत असतात, सांगायची किंमत असते म्हणजे.
हो हो हो. बरोबर बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, सांगायची किंमत ही बैलजोडीची. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 1 लाख रुपये किंमत सांगायची. कुठले राहणार आहे?
आंबाडे.
आंबाडीचेच आहे का?
हो हो.
शेतकरी आहे का? असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
74 99 75 14 96.
74 99 75 14 96. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना एक वेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड चांगली आहे मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे. दाताला पूर्ण झाली आहे?
हो.
दाताला पूर्ण झाली, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
उभं राहायची ना आकला जरा.
बघा शेतकरी मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे शेतकरी. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो. आता आपण जे पावरा भागातील जे शेतकरी आहे त्यांच्या पण जोड्यांची तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आता ही बघा तुम्ही, लाल कंधारीमध्ये ही जोडी दिसते, हिची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कितने दाते भैया?
करला.
करदात आहे का? चालू आहे कामाला?
सगळं काम झालं.
बघा मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे. कुठली लाल कंधारी का नेमाडी आहे?
नेमाडी.
नेमाडी आहे का? असं आहे का? दाताला पूर्ण झाली आहे, संपूर्ण कामाला चालू आहे. गाडी वखर पूर्ण चालू आहे म्हणजे. हा. बघा शेतकरी मित्रांनो, गाडी वखरीला संपूर्ण चालू आहे. दात दाखवा बरं एक मिनिट आहे जोडीचे. काय राहू दे, राहू दे, जाऊ दे ना, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर कुठले राहणार तुम्ही? आंबाड्याची आहे का?
म्हणून आळगाव.
मनुदेवी आळगावची आहे का राहणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, मनुदेवी आळगावचे शेतकरी आलेले आहे. शेतकऱ्यांनी ही बैलजोडी आणली विक्रीसाठी मार्केटमध्ये. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना आपण किंमत विचारू. किंमत काय लावली दादा याची?
60,000 रुपये.
60,000 रुपये का?
60,000.
कमीत कमी किमतीमध्ये म्हणजे ही जोडी. बघा मित्रांनो, कमीत कमी किमतीमध्ये 60,000 रुपये किंमत सांगायची. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, होऊन जाईल. सांगायची किंमत ही म्हणजे.
सांगायची किंमत आहे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. नाव काय तुमचं?
निलेश पाटील.
निलेश पाटील, मनुदेवी आळगावचे राहणार आहे. मोबाईल नंबर आहे निलेश भाऊ?
आहे.
बोला बरं.
8459510822.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीचे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता ही लेंडी जातीची बैलजोडी दिसते मित्रांनो, आपण हिची पण संपूर्ण माहिती घेणार आहे. जोड बघा तुम्ही, जोड मोठ्या मापाची आहे, माणसापेक्षा हाईट मोठी आहे मित्रांनो जोडीची, पाहू शकता तुम्ही. एकदम दडस बैल दिसताय मित्रांनो. ते किती दात आहे दादा आहे?
आता होत आहे पूर्ण.
पूर्ण होत आहे का आता?
हां, कामाला सर्व गॅरंटी.
चालू आहे कामाला? असं आहे का? तर किंमत काय लावली हिचीवाली?
1,05,000.
1,05,000 सांगायची किंमत आहे का?
सांगायची किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल व्यवहार.
असं आहे. शेतकरी आल्यावर म्हणजे आपण कमी जास्त 1000 5,000 रुपये कमी करून देऊन देऊ म्हणजे.
कमी जास्त होऊन जाईल.
तर कुठले राहणार आहे तुम्ही?
आंबडगाव.
अंबळगावाचे आहे का?
हां हां.
मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
9130 80 21 43.
91 30 80 2143. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, किंमत वगैरे दादांनी सांगितलेली आहे, एकदम तेजीच्या रेट आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी देतील. तसं त्यांनी भाषा वगैरे केलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही एक वेळेस त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. शेतकरी का दादा? तर बघा मित्रांनो, दादांनी त्यांनी नंबर दिलेला आहे, नाव वगैरे सांगितलेलं आहे, कुठे राहतात ते पण सांगितलेलं आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसं मी तुम्हाला बाकीचे जे काही शेतकरी आहे त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, बाजार एकदम चांगला भरलेला आहे, मोठा बाजार आहे मित्रांनो चोपड्या तालुक्यातील. आणि आता हा बाजार मित्रांनो, कारण की बकरी ईदमुळे थोडासा मंदी होता शासनाच्या आधारमुळे, कारण की बाजार वगैरे बंद होता शासनाच्या आदेशानुसार. तर आता हा बाजार जो आहे शेतकरी मित्रांनो कायमस्वरूपी चालू राहणार आहे. तसंच तुम्ही आता बैलजोडी खरेदी करण्यासाठी चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता. आता ही जोडी दिसते शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. आपण आता शेतकरीला विचारू की किंमत काय हिचीवाली बैलजोडीची आणि चालू आहे का संपूर्ण कामाला. आता बघू आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत आहे दादा हिची? 70,000 आहे का? चालू आहे कामाला? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. दादा ते सांगताय. कुठले राहणार आहे? वर्डी गावाचे आहे का शेतकरी?
हो शेत.
बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झाली का? दाताला पूर्ण झाली का? दाताला पूर्ण झाली शेतकरी मित्रांनो. 70,000 रुपये किंमत आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? बघा मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. नाव काय सांगितलं?
संतोष देवराम.
संतोष देवराम पाटील, वर्डी गावाचे राहणारे.
देवराम पाटील.
मोबाईल नंबर आहे का?
हो.
बोला बरं.
83.
83.
08.
08.
61.
61.
52.
52.
78.
78. मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर दादांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोडी एक नंबर दिसते मित्रांनो. 70,000 रुपये किंमत सांगितलेली त्यांनी आणि कमी किमतीमध्ये. बाकीच्या जोड्यांची किमती कसं आहे, लाखपर्यंत लागलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तसंच म्हणजे त्यांनी कमीत कमी रेटमध्ये जोडी दाखवलेली आहे. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.